नमस्कार मंडळी, आज आपण Masale Bhat किंवा तोंडली भात करणार आहोत, जो आपल्याला लग्नामध्ये मिळतो त्या प्रकारचा हा तोंडली भात आहे. त्यासाठी मी 1 इंच आलं घेतलं आहे. कढीपत्त्याच्या 4-5 दांड्या घेऊन त्याच्या कढीपत्ता आपण ह्याच्यात घालणार आहोत. 5-6 हिरव्या मिरच्या घालणार आहोत. कढीपत्ता असा खाल्ला जात नाही, त्याच्यामुळे आपण हा वाटून घालणार आहोत. हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर भाज्यांमध्ये मुख्य तोंडली घेणार आहोत, बटाटा, कांदा, वाटाणा, टमाटा आणि काजू थोडेसे घेणार. इथे मी 3 पेले तांदूळ जे आहेत ते धुवून ठेवलेले आहेत. अर्धा तास आपण ते भिजवून ठेवणार आहोत. 2 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. भात थोडा जास्त आहे म्हणून तेल थोडं जास्त घेतलेलं आहे. राई घालून घेऊया, जिरं घालून घेऊया. आज हा मी कुकरमध्ये करते आहे, तो राईस कुकर आहे माझा इलेक्ट्रिक. आपण हीच प्रोसेस साध्या कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. 4 तमालपत्र घेतलेली आहेत आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो आपण घालून घेऊ. मसाला थोडासा परतवून घ्यायचा आणि आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. थोडंसं अजून एखाद मिनिट परतवलं की त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊ. कांदा मी इथे चौकोनी कापला आहे, आपल्याला हवं तर आपण उभासुद्धा कापू शकतो. कांदा थोडासा परतवून घ्यायचा. मस्त सुगंध पसरलेला आहे, मसाल्याचा खूप छान सुगंध येतो आहे. टमाटा तोही थोडासा परतवून घ्यायचा आणि वाटाणा, इथे मी हे फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे, भिजवलेला वाटाणा घेतला तरी चालेल. आणि आता तोंडली आणि बटाटा घालून घेऊ. हेही थोडंसं हलकंसं परतवून घ्यायचं, एक साधारण अर्धा मिनिटभर. त्यात हळद घालूया आणि हा इथे काळा मसाला घातलेला आहे मी. काळा मसाला नसेल तर गरम मसाला घालायचा. या भातासाठी मुख्य जो आहे तो हा आपण काळा मसाला घालणार आहोत. 2 टेबलस्पून इथे मी काळा मसाला घातलेला आहे आणि 1 टेबलस्पून तिखट घातलेला आहे, लाल मिरची पावडर. मीठ घालून घेऊया. 3 पेले तांदूळ आहे त्याच्यामुळे इथे 2 मोठे चमचे मीठ लागेल. तांदूळ घालून घेऊया जे आपण भिजवून ठेवले होते अर्धा तास. हा मी साधा तांदूळ घेतलेला आहे कोलम, आपल्याला हवं तर बासमतीसुद्धा आपण घेऊ शकतो. तांदूळसुद्धा थोडासा परतवून घ्यायचा.
हां हां मंडळी, इतका सुंदर सुगंध येतोय ना ह्या सगळ्या मसाल्याचा. काजू घालून घेऊ आणि इथे गरम पाणी घेतलेलं आहे मी, तांदळाच्या दुप्पट पाणी आपण घालणार आहोत. थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. मीठही आपण घालून घेतलेलं आहे. आता जे आहे ते शेवटी आपल्याला ह्याला उकळ यायला लागली की त्याच्यामध्ये आपण थोडासा गुळाचा खडा घालणार आहोत आणि 2 चमचे तूप घालणार आहोत. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, झाकण लावून घेऊ. हा इलेक्ट्रिक कुकर आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माझ्याकडे राईसचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर मी करणार आहे. त्याला 13 मिनिटं लागतात. आपण जर कुकरमध्ये करणार आहोत तर आपण नेहमीप्रमाणे 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. मस्त 13 मिनिटांनंतर असा हा सुंदर भात तयार झालेला आहे. बघा, मोकळा खुटखुटीत असा भात तयार आहे. याच्यावर आपण आता थोडंसं ओला नारळ घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार आहोत आणि सर्व करणार आहोत. आपला हा मसाले भात किंवा तोंडली भात जो आहे तो तयार आहे. अगदी मस्त झाला होता, टेस्ट एकदम लग्नातल्या भातासारखी होती. दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.